आपला खवा करून तयारही झाला आणि बांधूनही ठेवलेला आहे. आणि आम्ही पोचलो रानात. त्यापूर्वी तुम्हाला सर्वांना जय सियाराम. रानात पोचले पहिलं तर मामांचा डब्बा तिथं अडकून ठेवला. मामांनी हाक मारून सांगितली की मामा तुमचा डब्बा आहे, डब्बा. मामा म्हटले डब्बा ठेवा तिथं जाळीला अडकून. परत काय जाळीला अडकला आणि मी आले इकडं. आपली आज ज्वारी कोळपून घ्यायची होती आणि मम्मीनी घराच्या कडचं सगळं असं गवत काढून घेतलेलं होतं. तिथं दोन तीन झाडं मी पावसाळ्यात कापसाची लावलेली होते, तर खूप छान कापूस आला आहे. आपल्या घरच्या तर वातीचं भागते बघा देवाचं. आणि इकडं मग मग घराभोवतीचं सगळं गवत काढून घेतलं आणि दार स्वच्छ झाडलं. आता दररोज उठ खाल्लाकडं जा, खाल्लाकडल्या पेरूतली कामे, त्याच्यामुळे इकडलं काही बघणं होत नाही बघा.
टाकले.
आणि इकडं आपण सोयाबीन मळलेलं, सोयाबीन मळलेलं मात्र जशाला तसं राहिलं आहे. आता इकडं कापसाची झाडं आहेत ना, तिकडं एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे, सगळीकडलं गवत अगदी निर्मळ केलं आहे. आणि सोयाबीनीचं झालं होतं बघा मात्र नीट करायचं, त्याच्यासाठी मग आज आवर्जून वेळ भेटला आणि वारंही खूप होतं. मम्मींनी म्हटलं तेवढं मात्र उपना, आपल्याला तर मात्र्याचं काही जमतच नाही. मात्र बघितलं की ह्याचं काय करायचं हिचीच मला तर पंचायत पडून जाती. मम्मी हसायला लागल्या, म्हणल्या मात्र तर नीट करायला खरं तर यावं लागतं आणि मला तर ते काही जमत नाही. मम्मींनी केलं ते मात्र हवाली आणि मी आपलं ज्वारी खुरपायला बसले. मम्मींनी म्हणलं चलू द्या तुमचं आता इकडं. आणि आपलं मी आम्ही काल मम्मीनी आणि मी एक तासभर कोळपं ओढलं होतं. मम्मींनी काय ओढणं होत नाही, ओढणं किंवा धरणं एक जणानं पाठीमागून ओढायचं असतं आणि एक जणानं धरायचं असतं, पण तेही काय त्यांना जमत नाही. त्यासाठी म्हणलं मी काय आज ओढू लागणार नाही बाबा. तर म्हणलं राहू द्या मग मी आणि मामा ओढत. मामांचं जेव्हा काम होईन तासभर जरी आले तरी आपलं तेवढंच हलकं होतंय, कारण खुरपायचं खूप जड आहे, कारण खूप असं तण येतं आहे आणि कोळपं जर ओढलं ना तर निम्मा अर्धा तण तोडा होते. फक्त काकरीतलं हलवून घ्यायचं असतं. आणि काय आमचं रान थोडंसं दगडाचं आहे, दगडं ते आले कारण ते हात कोळपं असल्यामुळं उट्या लागत्या ना, आणि उट्या लागल्या की जागेवरून दोन चार बोटं तर पुढं कोळपं सरकते, मग तेवढ्या जागेतलं तण तसंच राहते. तरी पण जाऊ द्या, सगळं रान खुरपण्यापेक्षा ते तरी बरं होते, म्हणून कोळपून घ्यायला चालू आहे. आता कोळपणं म्हणजे हात कोळप्यावरचं एक ज्याला काही बैल बारदाना नाही त्यासाठी एकदम छान उपाय. घ्यायचा हात कोळपा आणि चालू झालं. दोन माणसं असली का बास, मग काय नाही. असं बैल बारदाना आणायचा कुठून, हजार रुपये दीड दोन हजार रुपये भाडं द्यायचं कुठलं, त्यापेक्षा हात कोळपं एकदम जिथं जिथं हात कोळपं लागते तिथं तरी बैल बारदाण्याची गरज लागली होतं तो लावावाच लागतो. आणि इकडं मग आपल्या ज्वारीत सगळी तांदूळशीची भाजी, माटाची भाजी, काँग्रेस, खोबरकुटी, परत म्हटलं तर लव्हाळा. लव्हाळा काय आमची पाठ सोडत नाही बघा, जिथं तिथं लव्हाळा लव्हाळा. आता लव्हाळा कशानं येतो तर म्हणे पाणी जास्त रानाला असलं की लव्हाळा येतो. आता पाण्याशिवाय तर कुठलं धान आमच्या इकडे येतच नाही. इकडं मग दुपारचं आमचं चालू आहे जेवण, तर या मग जेवायला भेटू अशाच नेक्स्ट.